नमस्कार, मी मनीषा पुणेकर. गेल्या काही वर्षापासून काही परंपरेनुसार आम्ही संपूर्ण मंगलमुखी किन्नर समाज मिरजेचे ग्रामदैवत असलेले ख्वाजा मोहम्मद मीरा, ख्वाजा शमना मीरा या दर्ग्याला आम्ही मंगलमुखी किन्नर समाजातर्फे दरवर्षी परंपरेगत आम्ही गलीप अर्पण करतो. या गलीपाचा उद्देश म्हणजे आम्ही संपूर्ण किन्नर समाज एकत्रित येऊन कर्नाटक राज्य, गोवा राज्य, महाराष्ट्र राज्य, आंध्र प्रदेश, कर्नाटक, प्रत्येक राज्यातून सर्व मंगलमुखी किन्नर समाज एकत्र येऊन आणि संपूर्ण या ग्रामदैवताकडून मिरजसाठी, मिरज शहरासाठी, इथलच्या भाविक भक्तांसाठी आम्ही मंगलमुखी किन्नर समाज गलीप अर्पण करून या सरकारांना दरवर्षी प्रार्थना करतो की सरकार, तुम्ही दरवर्षी आमच्या मंगलमुखी किन्नर समाजाकडून या गोरगरिबांना, सर्व भाविक भक्तांना सदैव तुमचा हात राहो आणि ज्यांच्या घरात मूल नाही, बाळ नाही, त्यांना सदैव मूलबाळ हो, व्यापार धंद्यात, नोकरी धंद्यात यश येवो, प्रत्येकाची मनातल्या इच्छा पूर्ण हो, हाच आमच्या मंगलमुखी किन्नर समाजाकडून सरकारांना प्रार्थना केली जाते. या गलिपाचा हा सर्वात मोठा उद्देश.
प्रथमतः सर्वांना या 650व्या उर्साच्या, हजरत ख्वाजा शमना मीरा यांच्या 650व्या उर्साच्या शुभेच्छा देतो सर्वांना. आजचा हा संकल्प मंगलमुखी किन्नर ट्रस्ट तसेच आमचे मित्रपरिवार या सर्वांनी आज हजरत ख्वाजा शमना मीरा यांना गलीप अर्पण करून त्यांना एक वंदनी चरणी वंदन केलेलं आहे. ते या भागातील, मिरज शहरातील सर्व नागरिकांना सुखरूप ठेव, त्यांच्या आरोग्यामध्ये भरभराटी दे, त्यांच्या धनधान्यामध्ये भरभराटी दे, असं या हजरत ख्वाजा शमना मीरा यांच्या चरणी आम्ही आज आपण निवेदन केलेलं आहे. मिरज हा हिंदू मुस्लिम एकोप्याच्या सणातील हा ऐतिहासिक सण आहे. सर्व सर्व भाविक भक्तांना मी असं आवाहन करतो की अतिशय धार्मिक ठिकाणी मनाचं उत्तेजित होईल असं हे ठिकाण आहे. तर सर्व भाविक भक्तांनी हा सण एक धार्मिक पद्धतीनं व धार्मिक विधीने साजरा करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.